श्रावणातील पवित्र शनिवार निमित्ताने संभाजीनगरमधील प्रसिद्ध भद्रा मारुती मंदिरात लाखो भाविक भक्तांनी दर्शन घेतलं. या निमित्ताने मंदिर परिसर भक्तांच्या गर्दीने फुलून गेला होता. आधीच भद्रा मारुतीचे महत्व असलेल्या या देवस्थानला श्रावण महिन्यात विशेष महत्व आहे आणि यंदाही भक्तांची अपार श्रद्धा अनुभवायला मिळाली. शनिवारच्या दिवशी पहाटेपासूनच मंदिराच्या परिसरात भक्तांची रांग लागली होती. रात्रीपासूनच भक्त मंदिराच्या दिशेने प्रवास करत होते आणि रात्री उशिरापर्यंत मंदिराच्या बाहेर रांगा लांबत होत्या. विशेषतः तरुण भक्तांची संख्या लक्षणीय होती. अनेकांनी व्रत पाळत, उपवास करत आणि श्रद्धापूर्वक भद्रा मारुतीचे दर्शन घेतले. मंदिर व्यवस्थापनाने भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था केली होती. दर्शनाची सुविधा सुरळीत पार पडावी यासाठी स्वयंसेवक आणि पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. भाविकांच्या भक्ती आणि श्रद्धेमुळे संपूर्ण परिसरात पवित्रता आणि भक्तीचं वातावरण होतं. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश निर्मळ, संभाजीनगर.